नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. तर रात्रीचे वाजलेत 8 आणि आज पुन्हा एकदा पोपटी बनवणार आहेत. तर आज आपले दोन नवीन मेंबर्स ॲड झालेले आहेत आणि त्यांच्यासाठी आज आपण पुन्हा एकदा पोपटीची रेसिपी बनवणार आहोत. त्याचबरोबर चिकनचा आणखीन एक वेगळी काहीतरी रेसिपी, चिकन रोस्ट वगैरे पण करणार आहोत. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पुन्हा एकदा पोपटीचा प्लॅन आहे आणि आज आम्हाला दिवसा काही वेळ मिळाला नाही, त्यामुळं रात्री पहिले आम्ही भांबूट शोधतोय. ह्या रेसिपीतला जो मेन पार्ट आहे, हा जो आपण पाला वापरतो तो आम्ही शोधतोय. बाकी सगळं सामान तयार आहे.
सुकले सगळे उन्हाळ्यात.
आणि ह्या सगळ्या पूर्ण मळ्यामध्ये बघाल ना तर सगळीकडे भांबरूटच रुजलेले आहे. भात शेती काढून झाल्यानंतर हे जिकडे इकडे बघाल ना, हे बघा, हे सगळीकडे भांबरूट आणि भांबरूटच आहे.
बघून घ्यायला लागतं.
पण त्यातली आम्ही चांगली चांगली घेतोय व्यवस्थित. ती नंतर
ती चांगली म्हणजे हे मस्त आहे, एवढा भाग मस्त आहे.
तर हे बघा मित्रांनो, आणि ही फुलं पण जरा मस्त वाटतात ना रे. हे बघ कसली फुलं आहेत ती, छान छान. तर मित्रांनो, पुन्हा एकदा पोपटीचा प्लॅन आहे आणि हे सगळा सेटअप आहे आपला. हे विनाद आहे. आजचे नवीन मेंबर दोन आहेत. हा बघा, हा अक्षय आहे आणि राज आहे. त्यानंतर हा आपला नेहमीचा गेल्या वेळेचाच आहे, यश आहे. आणि हे सगळं सामान आहे. हा चिकन मसाला आहे. यावेळेला जरा मसाला वेगळा आणला आहे आपण, आहे ना. आणि हे चिकन आहे.
मुंबईचा मसाला.
त्यानंतर हे दही आहे आणि हे सगळे मसाले आहेत. जिंजर गार्लिक पेस्ट, त्या साईडला तिकडे अंडी वगैरे आहेत, पानं. सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे मटका.
अरे मला सगळं काय
हे आपल्याला पाणी लागणार आहे. तर असं सगळं आहे. तर सगळ्यात पहिला काय टाकलं आपण?
हा काय चिकन
आलं लसूण
चिकन मसाला.
मसाला आहे.
बंद कर. तुझी बॅटरी कुठे आहे?
चिकन मसाला किती पॅकेट आहे? चिकन आपलं यावेळेला 2 किलो आहे जवळपास.
तुझी बॅटरी पाचवीवाली.
200 ग्रॅम कमी आहे, 1 किलो 800 ग्रॅम चिकन.
काय
आता हे जिंजर गार्लिक पेस्ट आहे. किती पॅकेट आहेत आपल्याकडे?
4
4 पॅकेट. 4 टाकणार आहेस?
नाही,
3 टाकूया.
3 टाक, जास्त होतील.
एक चिकन मसाले सगळे टाकूया.
एक ठेव ना, ते लेग पीस साईडला कर राज.
ठेवला हवा
आधी पूर्ण हे कर,
फोड फोड.
यांना नंतर लावतो बघ जरासा वरून.
तुझ्या साईडला ठेव त्याच्यावर. आणि एकच डबा टाक. तिखट टाक, हळद टाक. 2 बस झाले. तिखट अजून टाकूया,
तिखट मीठ, तिखट 2 चमचे काय जास्त टाक होणार रे, टाक जास्त
म्हणजे 2 चमचे टाक.
टाक तू अक्षय कर तिकड आपण गाव.
नाही, एवढं टाक खपतरेच्या मध्ये तिखट. तीन तरी टाक, टाक अजून एक, बरं फुल टाक.
जास्त नको, जास्त नको, कारण का तिखटाला आहे.
तिखटाला आहे आमच्या
हां बरं चल, 3 चमचे तिखट.
हळद दे.
त्यानंतर हळद का 1 चमचा टाकलाच बस झाला.
मीठ काय जिरा
एक चमचा हळद.
बस झालं एवढं.
हा बस झाली एवढी, जास्त पण नको, कडवट होईल. हा, बस.
मीठ आता आता अंदाजात.
त्याच्यानंतर मीठ, मीठ मेन आहे ना.
मीठ आता मी टाकायला लागेल 2 चमचे.
मीठ बघ आता.
तू टाकतो अजून टाकते मीठ
टाक टाक मीठ टाक.
आता.
एवढं.
हा टाक एवढं, सगळीकडे पसरून टाक.
बास केलं.
अजून थोडंसं टाक, थोडंसं टाक.
हां बस, खूप झालं.
हा टाक, हा बस झालं. हां चल, अजून काय?
आता दही टाकू.
हा दही टाक आता.
दही टाक, चमच्याने घ्या, चमच्याने टाक, थोडं थोडं काढ.
एकाच ठिकाणी नको टाकू.
एका बाजून फोड यश. हां असं सगळीकडे टाक थोडं थोडं.
एका हा वेगवेगळीकडे टाक. हा.
लागलं पाहिजे ते मग.
हां
तेल टाकलंस?
काल.
त्याला कट मारलेले आहेत ना चिकनला वगैरे.
एक मिनिट.
हा टाक.
तो तिकडच टाकू ना, एक बस झाला.
हा टाकू
हां तर आता हे सर्व आम्ही व्यवस्थित
टाक.
ह्याच्यात.
मसाले वगैरे लावून घेणार आहोत. अजून एक पॅकेट टाकतोय, जरा झणझणीत होते. बस झालं.
चिकन नाही.
जाळी आणणार आहे ना? जाळी ठेवणार कुठं पण?
जाईत नको, जाईमध्ये ते चिपकतं, खराब होतं.
अरे ना, चिपकत कसं?
जाळीला ते हे लावलं ना की नाही चिपकत.
तेल लावलं ना, बटर आणि तेल की नीट होतं.
अगं मी तर जाईपेक्षा मला तर तू बँडिंग वरचा बेस्ट वाटतं.
अरे बाइंडिंग म्हणजे कसली तार आहे ती छोटीशी तार.
ठीक आहे, चालेल.
अरे एवढी जाड आहे.
नाही याला ती
अरे तू
स्टार्ट. चला तर मित्रांनो, आता आम्ही पोपटी भरायला घेतोय. हे बघा, हे आपले मेंबर्स आहेत. आणि आता मेन भरणार आहे कोण? अक्षय.
बॅटरी.
अक्षय आणि यश भरतोय. सुरुवातीला आम्ही तळाला भांबरुडीचा पाला भरतोय. जास्त भर जरा, व्यवस्थित भर. बस झाला, बस झाला.
ते विषय शेंगा दे.
दी मीठ.
मीठ कशाला
मीठ शेंगांवर टाकतात.
तर मॅग्नेट. आता टाक थोडं अजून टाक. ह्या इथं मध्ये मध्ये टाक, सगळं मध्ये कोपऱ्यात नको, मध्येच ठेव,
मला दाखव ना.
ठेव मधोमध ठेव.
मधूच ठेव.
आणि साईडून तो पाला भरायचा आपला.
हा बस, आता पाळा लाव साईडने. आता
पाळा ना अंडी अंडी
अंडी कधी टाकणार?
अंडी 3 अंडी घेत
अंडी टाक.
अंडी वरती ठेवायचेत ना?
नको, अंडी मध्येच ठेव, होऊन
हां मग ठेव.
दाखव
जाते.
हां ठेव.
दाखव.
नीट लाव, मध्येच ठेव मध्ये.
बॅटरी आता
ही बॅटरी दे.
दुसरी बॅटरी दिला रे, ती लाल दे ना.
दिसत नाही का?
आता अंडी लावून घेतलेली आहेत, वरतून भांबरूड.
आवड लागेल अजून ना,
साईडला.
साईडला जास्त लागेल.
चला तर मित्रांनो, आता पोपटी आमची भरून झालेली आहे आणि आता हे आपण सेट करतोय परवाच्या ठिकाणी.
जवळ घेऊन आता.
स्पॉट तोच आहे आपला. हे असं मडकं
जरा इकडे घे.
हा, बरोबर आहे. त्या साईडने माती लाव.
व्यवस्थित ठेवायचे. साईडने जरा माती आपण ओढून घ्यायची आणि साईडून मग
इकडे माती आहे का लागेल?
हां बस झालं. आता लाकडं लावा.
लाकडं कुठलं?
साईडनं अशी ह्याच्यामध्ये लाव.
थांब आधी.
यशला माहिती आहे बघ, त्रिकोणी एकावर एक अशी लाकडं ठेवायची.
थांब अक्षता.
हां,
राज पेंडा नाही.
पेंडा पण लागतो.
पेंडा पण लागणार, गवत पण लागणार.
आता अक्षता.
मी आता बॅटरी करत.
करतोय. तर ही अशा प्रकारे आता आपण लाकडं लावायची आहेत. पेंडा किंवा गवत आणण्यासाठी ते बघा आणखीन दोन मेंबर आपले गेलेले आहेत. भरपूर पेंडा आणला नाही.
नको मेला नाही त्यांचा ढोंगरा.
तर हे आणि वरनं टाकूया ना. तर अशी लाकडं ही करून घ्यायची आहेत आणि आता
पेंडाला.
पेंडा लाव पेंडा.
वरनं पेंडा लावायचा आपण.
बस इथे एक लाकड.
होळीसारखं कर असा उभा. हां,
ते खोल ते थांब, बंद बोल राण्या, मला दिसलो पाहिजे.
तर आता पेंडा लावून घेऊया. गवत नव्हतं यावेळेला आमच्याकडे, त्यामुळं पेंडा लावतोय आपण.
काढायला टाइम नाही भेटला. तो उचल.
दे. अजून एकदा लावूया.
लाकडं काय
बस झालं, लागतं लाव.
अरे मला घुसमट ती.
एक दे दे.
हे त्या साईडून लाव अक्षय, तुझ्याकडनं लाव जरा.
एक रास या साईडला कोपऱ्यातला इथं.
तर
नाही, लाईट नाही रे, लाईट पाहिजे होती.
लाव जरा. हां, असं लाव आणि वरती परत लाकडे चेप, म्हणजे व्यवस्थित, जेणेकरून धग व्यवस्थित लागेल.
आता वरती लाकडं.
माझं पण लावतो म्हणजे सर्व दिसत.
काय वाटतं?
नाही, तू पेंडा कमी पडला. एक पेंडा फोड.
जो होळीच करताय की काय?
एक पेंडा टाक.
<laughs>
पेंडा कमी पडला इकडे. पेंडा फोड.
हा लाव तू, डोमला संपवायचं आहे आपल्याला.
हे तोड तो डबल कर.
त्याला बैलांना एवढा कधी घातलाय ना
तेवढा कोण तोडणार आहे?
तुटल ना, तोड.
तोडून
पाय मार हाल मी ऐक. मग कमजोर आहे तो.
हो या मारी कमजोर आहे.
कमजोर आहे.
लाकडात लाकड लावतो.
तुम्ही आता इकडे दे.
ये मडकं राहील ना,
ए, इकडे दे. इकडे दे.
अरे ते मनव्यान नाही लाकडं घेतलेली आहे.
हे बस बस बस, हे नंतर लागतील लाकडे, बस झाली.
हे राहू दे, आधी तोडून ठेव.
पेंडा टाक, पेंडा टाक.
विनय, तुझा कागद बाजूला कर.
हे पेंडा मग इकडे टाक.
माझा कागद पेटला काय?
पोपटी आता पेटवलेली आहे. हे बघा, भारी वाटतं एकदम.
तंदुरी पण करतो आम्ही आणि हा सगळा जुगाड आहे.
लाईट मार याच्या विनयादा, या त्याच्यावर लाईट मार.
सो विनयाचा बद तिकडे जो दाखवतो वरती त्यांच्या घरावर.
हे बघ, हे बघ, हे बघ अजान.
म्हटलं बटरनीला आंघोळच घातलं मी.
हे तिकडे हे कर विनया, ते लाकडं फिरव.
आणि ही इकडे आपली पोपटी पण पेटते.
इकडं लागलं काय? इकडे मला लागलं पाहिजे.
हा सगळा जुगाड करतोय आम्ही एक एक.
मी हे स्वेटर कापतो, लय गरम लो.
आज लाव तिथे हे.
अरे ते पेटलंय.
काय नाही
माझं पण लाव.
हे मेला राज जो सरबरी सगळं बटर टाकणार, तू बटर ला आणि त्याच्या सगळा मला खेळा कुठला
अरे मी ते तुम्हालाच पाहिजे होतं ना हे जरा.
सगळं कसं लागतं.
हा, सगळं त्याच्यावरती पडलं पाहिजे सगळं. हा, थोडक्यात पोपटीचा अनबॉक्सिंग आहे.
उचल उचल वरतून.
अरे वा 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 वा, एक नंबर एक नंबर.
एक नंबर झाला.
हात भाजला, हात भाजला.
उचल विनोदा
तेच ऐकलं.
होय.
शिजलं काय बघतो.
कच्चा आहे.
टाक अजून, टाक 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 टाक, पडू दे.
अरे किती भरलं होतं, हात भाजतोय.
मग किती भरलं, किती आहे
शेंगा आधी. अभिनय दाखव.
अरे एक नंबर. अरे वरती करपली की काय?
वरती करपलं पहिलं. बंद कर, बंद कर.
बस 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 बस.
अरे उलट वरती लय बात, एक नंबर झालंय बघ.
करपलं म्हणजे काय करपलं नाही, ते पाला कळलं वाटतं.
हां, तर आता झालेलं आहे, आता खायला बसायचं बस.
अभिनय जरा इकडे दाखव.
काय नाही आतमध्ये.
नाही झालंय वाटतं.
सगळं ओके झाले नाही झालंय?
ए, थांब राज, असं नको
हे कसं झालंय, कसं झालंय,
मला पहिला कर.
कडे झालंय ते माहिती आहे, संजय म्हणतो.
कसं झालंय अक्की?
खूप छान झाला, मस्त मजा आली.
छान झालंय. यश काय म्हणतो? यश बाई एकच स्टाईल बघ. तू रे कसं झालंय?
हे बटर दे, बटर हे अजाना बस चल नंतर कर.
एक नंबर दाबतो आता मी.
<laughs> तू विनादा.
मस्त आलं.
तू बस, तुला करतो.
तर आता मी पण सुरुवात करतो. हे सगळे खायला बसलेत भरपूर, आता संपवायचं चला.
मग आणि त्या ठेवलं कशाला?